नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला साजूक तुपातला शिरा करून दाखवणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आणि अतिशय झटपट होणारा हा मऊ लुसलुशीत शिरा अगदी सत्यनारायणाच्या प्रसादाप्रमाणे होतो आणि तोंडात टाकताच विरघळतो आणि खायला सुद्धा खूपच छान लागतो. अगदी योग्य प्रमाणासह मी तुम्हाला हा शिरा करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एका पातेल्यामध्ये दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या घरातल्या कोणत्याही वाटीचं प्रमाण घेऊ शकता. आता आपण हे पाणी गरम करायला ठेवूया. पाण्याऐवजी तुम्ही दूधसुद्धा घेऊ शकता. आता या पाण्यामध्येच मी दहा बारा केशरच्या काड्या टाकणार आहे, त्यामुळे शिऱ्याला छान केशरी रंग येतो. आता आपण हे पाणी एका गॅसवर उकळायला ठेवूया आणि बाकीची शिऱ्याची तयारी करून घेऊया. आता मी इथे एक नॉनस्टिक कढाई घेतलेली आहे आणि आता त्यामध्ये ज्या वाटीने मी पाणी मोजून घेतलं होतं त्याच वाटीने मी पाऊण वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. त्याच वाटीने मी इथे एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही बारीक रव्याऐवजी थोडासा जाडसर रवा वापरलात तरी काहीही हरकत नाही. आता रवा आपण मंद गॅसवर चांगला पाच ते सहा मिनिटे भाजून घेऊया. चांगला खमंग वास येईपर्यंत भाजून घेऊया. चार पाच बदाम, चार पाच काजू आणि पाच ते सहा पिस्त्याचे मी इथे तुकडे करून घेतलेले आहे. आता हे ड्रायफ्रूटचे तुकडेसुद्धा मी या रव्यामध्ये भाजून घेणार आहे. रवा चांगला खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा छान भाजलेला आहे, रव्याचा छान वास सुटलेला आहे. आणि ज्या वाटीने रवा भाजून घेतला होता त्याच वाटीने पाऊण वाटी साखर मी इथे घातलेली आहे. आणि आता यामध्ये अगदी थोडंसं चिमूटभर मीठ घालूया. मीठ घातल्यामुळे शिऱ्याला आणखीन चव येते. साखर रव्यामध्ये मिक्स करून घेऊया. साखरेऐवजी तुम्ही इथे गूळसुद्धा वापरू शकता. आणि आता यामध्ये एक छोटा चमचा बारीक केलेली विलायची पावडर घालूया आणि आता मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. आणि आता आपल्याला यामध्ये गरम केलेलं पाणी टाकायचं आहे. केशर घातल्यामुळे पाण्याचा रंग छान पिवळा आलेला आहे आणि अगदी हळूहळू थोडं थोडं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. पाणी खूप गरम आहे त्यामुळे सावकाश घालायचं आहे, नाहीतर ते आपल्या अंगावर उडू शकतं. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये काही गाठी वगैरे असतील तर त्या उलथण्याने व्यवस्थित फोडून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे. आणि आता हा शिरा दोन तीन मिनिटे असाच परतून घ्यायचा आहे. आणि आता आपण या शिऱ्यावर दोन मिनिटं झाकण ठेवून वाफवून घेऊया, म्हणजे शिरा आणखीन छान फुलतो.
दोन मिनिट शिरा मी झाकून ठेवलेला होता. त्यानंतर आता तो छान शिजलेला आहे. बघू शकता, मस्त फुलून आलेला आहे आणि मस्त मऊ लुसलुशीत आणि मोकळा सळसळीत झालेला आहे. अगदी सत्यनारायणाच्या प्रसादाप्रमाणे छान शिरा झालेला आहे. तुम्ही तुमच्याकडे पाहुणे वगैरे येणार असतील तर गोडाचा पदार्थ म्हणून हा शिरा नक्की करून बघा. पाहुणे नक्कीच तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्ही तुमच्या घरातल्या कुठल्याही वाटीच्या प्रमाणाने या पद्धतीने शिरा करून बघा, अगदी अचूक होईल आणि अजिबात चुकणार नाही. तुम्ही या पद्धतीने साजूक तुपातला शिरा नक्कीच करून बघा, खूप छान होतो. तुम्ही याची टेस्ट कधीच विसरणार नाही, इतकं छान होतं. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.